संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते लखनौ इथून ब्राह्मोस क्षेपणास्त्रांची पहिली खेप रवाना. गती, अचूकता आणि शक्ती यामुळे ब्राह्मोस जगातल्या सर्वोत्तम क्षेपणास्त्रांपैकी एक ठरलं असून तिन्ही सैन्य दलांसाठी ते पाठीचा कणा आहे, संरक्षण मंत्र्यांचे गौरवोद्गार. संविधानाचं पुस्तक घेऊन मिरवणारे आज नक्षलवाद्यांच्या सुटकेसाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत, पंतप्रधानांची काँग्रेसवर टीका. भारत ब्राझील दरम्यानचा व्यापार या वर्षातच 15 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल. भारतासाठी नवा व्यवसाय ई व्हिसा करण्याचीही ब्राझीलच्या उपराष्ट्रपतींनी केली घोषणा. फरार आरोपी मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाला बेल्जियमच्या न्यायालयानं दिली मंजुरी. भारताच्या कायदेशीर लढ्याला मोठं यश. युद्धबंदीचं उल्लंघन करत पाकिस्तानचा अफगाणिस्तानवर हवाई हल्ला, 17 स्थानिकांचा मृत्यू, प्रत्युत्तर देण्याचा अफगाणिस्तानचा पवित्रा. डोनाल्ड ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यात व्हाईट हाऊसमध्ये चर्चा, मात्र युक्रेनला क्षेपणास्त्र देण्यास अमेरिकेची टाळाटाळ, पुतीनसोबत पुन्हा चर्चा होण्याची शक्यता. धरती आबा अभियानाच्या सर्वोत्तम अंमलबजावणीसाठी महाराष्ट्राचा तर आदी कर्मयोगी अभियानासाठी गडचिरोलीचा सर्वोत्तम जिल्हा म्हणून राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान. आरोग्यम धनसंपदेचा संदेश देणारे आणि समृद्धीचा सण धनत्रयोदशीनिमित्त आज घरोघरी पूजन, खरेदीचा उत्साह. आणि डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत सात्विक चिरागच्या जोडीची उपांत्य फेरीत धडक, लक्ष्य सेन मात्र स्पर्धेबाहेर. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत आज लखनौ इथं ब्राह्मोस क्षेपणास्त्रांची पहिली खेप रवाना करण्यात आली. त्याशिवाय दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत सुखोई 30च्या माध्यमातून ब्राह्मोस क्षेपणास्त्राचा आभासी हल्लाही यावेळी दाखवण्यात आला.
आजचा दिवस उत्तर प्रदेश आणि भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज इथून रवाना झालेले ब्राह्मोस क्षेपणास्त्र भारताची सुरक्षा आणि सैन्य दलांच्या आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यावेळी म्हणाले. 11 मे 2025 रोजी या प्रकल्पाची सुरुवात झाली होती आणि केवळ 5 महिन्यांच्या आत इथून पहिल्या ब्राह्मोसची खेप रवाना झाली. ब्राह्मोस हे भारतीय संरक्षण प्रणालीच्या विश्वसनीयतेचं दुसरं नाव ठरलं आहे. सैन्य दलांच्या वाढत्या शक्तीचं हे प्रतीक आहे, असं राजनाथ सिंह म्हणाले. आमच्यासाठी एखादं बीज रोवलं आणि त्यातून निर्माण झालेलं पीक पाहिलं असा हा क्षण असल्याचं राजनाथ सिंह म्हणाले. ब्राह्मोस केवळ तांत्रिकदृष्ट्या नाही तर विश्वसनीयतेतही जगात नावाजलं जातं. या सुपरसॉनिक क्षेपणास्त्राची गती, अचूकता आणि ताकद यामुळे तिन्ही सैन्यदलांसाठी ते पाठीचा कणा ठरलं आहे. युद्धाचा निर्णय बदलण्याची क्षमता या क्षेपणास्त्रात आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
ब्रह्मोस सिर्फ एक मिसाइल नहीं है, बल्कि वह भारत की बढ़ती हुई स्वदेशी क्षमताओं का यह प्रतीक है। एक तरफ इसमें ट्रेडिशनल वारहेड हैं, एडवांस गाइडेड सिस्टम्स हैं, तो दूसरी तरफ यह सुपरसोनिक गति से लंबी दूरी तक मार कर सकता है। स्पीड, एक्यूरेसी और पावर का यह कॉम्बिनेशन ब्रह्मोस को दुनिया की सर्वश्रेष्ठ प्रणालियों में से एक बनाता है। और हमारे लिए गौरव की बात है कि आज ब्रह्मोस भारतीय थल सेना, नौसेना और वायुसेना तीनों की रीढ़ बन चुका है यह ब्रह्मोस।
ऑपरेशन सिंदूरच्या काळात ब्राह्मोसची प्रत्यक्ष क्षमता जगानं पाहिली. ते केवळ ट्रेलर होतं. ब्राह्मोस काय करू शकतं याची झलक भारतानं त्यावेळी दाखवली, असं त्यांनी सांगितलं. लखनौच्या ब्राह्मोस एअरस्पेस इथं ही क्षेपणास्त्र विकसित करण्यात आली आहेत. ही देशातली पहिली संरक्षण उत्पादन मार्गिका असून त्यात ब्राह्मोसच्या उत्पादनापासून ते अंतिम चाचणीपर्यंतच्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. यावेळी दोन्ही नेत्यांनी बूस्टर आणि वॉरहेड भवनाचं उद्घाटनही केलं. तसंच या परिसरात राजनाथ सिंह आणि योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आलं. संपूर्ण जग आज भारताकडे विश्वासार्ह, जबाबदार आणि लवचिक भागीदार म्हणून बघत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते काल रात्री भारत मंडपम इथं Unstoppable Bharat the Force of Now या विषयावर आयोजित जागतिक परिषदेत बोलत होते.
इलेक्ट्रॉनिक्स ते औषध निर्माणापासून आणि वाहन उद्योग ते मोबाईल उत्पादनांपर्यंत प्रत्येक क्षेत्रात भारतात गुंतवणुकीची एक नवी लाट आली असून भारत आज थांबण्याच्या मनस्थितीत नाही, असं पंतप्रधान म्हणाले. त्यांनी आपल्या भाषणात भारताच्या प्रगतीची गाथा उलगडली. भारतानं कोविड महामारीत असंख्य आव्हानांवर मात करत देशाला सावरलं. याबरोबरच दहशतवादाविरुद्धच्या ठोस कारवाईपर्यंत अनेक दाखले त्यांनी यावेळी दिले. भारत आर्थिक आघाडीवर वेगानं प्रगती करत आहे. यासाठी आर्थिक क्षेत्रात केलेल्या सुधारणा उपयोगी ठरत आहेत, असं त्यांनी सांगितलं. यात प्राप्तिकर आणि GST सुधारणांचा त्यांनी प्रामुख्यानं उल्लेख केला. एकेकाळी दुर्बल असा शिक्का बसलेली अर्थव्यवस्था ते जगातल्या सर्वात आघाडीच्या 5 अर्थव्यवस्थांपर्यंतचा भारताचा प्रवास सर्व जगासमोर असल्याचं ते म्हणाले.
वर्षों में भारत ने हर आशंका को ध्वस्त किया है. आज भारत अब फ्रेजाइल फाइव से बाहर निकलकर टॉप 5 इकोनॉमीज में से एक बन गया है. आज इन्फ्लेशन 2% से नीचे है और ग्रोथ रेट 7% से ज्यादा है. आज चीप से लेकर शीप तक चारों तरफ आत्मनिर्भर भारत, आत्मविश्वास से भरा हुआ भारत है.
तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातही भारतानं लक्षणीय प्रगती केली आहे. 4G stack असलेल्या आघाडीच्या 5 देशांमध्ये भारताचा समावेश होतो, असं त्यांनी सांगितलं. गेल्या 11 वर्षात भारतानं धोरणं आणि प्रक्रिया यांच्या लोकशाहीकरणाचं काम केलं आहे. आम्ही जोखमीला सुधारणेत तर सुधारणेला लवचिकतेमध्ये आणि लवचिकतेला परिवर्तनामध्ये परिवर्तित केलं आहे, असं त्यांनी सांगितलं. जगासाठी अकल्पनीय भविष्यकाळ कदाचित अनिश्चित असू शकतो, मात्र भारतासाठी हे संधीचं द्वार आहे, यावर त्यांनी भर दिला. भारताचा विकास जागतिक संधींना आकार देत आहे, असं ते म्हणाले. संपूर्ण जगात आज पावलोपावली अनेक अडथळे आहेत, मात्र भारत आता थांबणार नाही याचीच सर्वत्र चर्चा आहे. आर्थिक, तंत्रज्ञान या सर्वच आघाड्यांवर प्रगती करत असताना भारतानं स्वसंरक्षणाच्या क्षेत्रातही आपला ठसा उमटवला आहे. दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलत भारतानं दहशतवादी आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या देशांना ठोस प्रत्युत्तर दिलं. सर्जिकल स्ट्राईक असो किंवा ऑपरेशन सिंदूर, आज संपूर्ण जग भारताच्या सामर्थ्याचं कौतुक करत आहे, असं ते म्हणाले. आपल्या भाषणात त्यांनी विरोधकांच्या भूमिकेवरही टीका केली. आज देशातून नक्षलवाद संपत असताना जे लोक संविधानाचं पुस्तक घेऊन मिरवतात ते मात्र खुश नाहीत. आजही ते नक्षलवाद्यांचं संरक्षण करण्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करत असतात, अशी टीका त्यांनी केली.
बैठे हैं ना, उन्होंने उस जुल्म के शिकार हुए उनके दर्द की कथा भी हिंदुस्तान के लोगों तक नहीं पहुंचने दी.
कांग्रेस की इकोसिस्टम ने इसकी चर्चा नहीं होने दी. साथियों, हालत ऐसे थे कि देश का करीब करीब हर बड़ा राज्य नक्सली हिंसा, माओवादी आतंक की चपेट में था. बाकी देश में संविधान लागू था, लेकिन रेड कॉरिडोर में संविधान का कोई नाम लेने वाला नहीं था. और मैं बहुत जिम्मेवारी से कहता हूं कि जो माथे पर संविधान की किताब लेकर के नाचते हैं ना, वे आज भी ये माओवादी आतंकियों जो संविधान को नहीं मानते हैं, इनकी रक्षा के लिए दिन रात लगा देते हैं.
जीएसटी बचत उत्सवाबद्दल केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची संयुक्त पत्रकार परिषद होत आहे. आपण पाहूया या पत्रपरिषदेचं थेट प्रक्षेपण.
Points going as a benefit, it might end up having 8.25% being passed on actually because of the disparity which still continues to be in a very few set of items between the output tax and the input tax. So that expected rate is closer to what it should actually be passed on, but there will be 1 or 2 percentage differences. So except for that Portland variety of cement of 1 or 2 brands, all cement companies have reduced, so are milk and milk related items. So on these 54 particular items on which we have been getting inputs from the zonal areas, from the various zones of our field formation, we are convinced that on every such item, the benefits are being passed on to the consumer. In fact, I have the item-wise, what is the tax reduction, how much has gone to the consumer, by zone, which I have compiled for our benefit's sake, for all items, overall for all the zones. So we are convinced that the rate.
Bharat दौऱ्यावर आलेले ब्राझीलचे उपराष्ट्रपती गेराल्डो अल्कमिन यांनी उभय देशांच्या संबंधांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. भारत ब्राझील दरम्यानचा व्यापार या वर्षातच 15 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गेल्या वर्षी हा व्यापार 12 अब्ज डॉलर्स इतका होता आणि काही वर्षातच तो 20 अब्जांपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ते काल नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. त्याशिवाय भारतीयांसाठी नवा व्यवसाय ई व्हिसा सुरू करण्याचीही त्यांनी घोषणा केली. भारतातील ब्राझील दूतावास आणि वाणिज्य दूतावासाद्वारे हा व्हिसा दिला जाईल असं त्यांनी सांगितलं. भारतासोबत औषध निर्माण, ऊर्जा, हवाई वाहतूक आणि संरक्षण क्षेत्रातही व्यवसाय वाढवण्यास ब्राझील उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारतातून फरार झालेला आरोपी मेहुल चोक्सीच्या भारतात प्रत्यार्पणाला बेल्जियमच्या अँटवर्प न्यायालयानं मंजुरी दिली आहे. त्याची अटक कायदेशीर असल्याचंही न्यायालयानं म्हटलं आहे. त्यामुळे त्याला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. चोक्सीला न्यायालयानं अपील करण्यासाठी 50 दिवसांचा वेळ दिला असून त्यानंतरही न्यायालयाचा निकाल कायम राहिल्यास त्याचं प्रत्यार्पण होऊ शकेल. भारतात पंजाब नॅशनल बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी चोक्सी आणि त्याचा भाचा नीरव मोदी या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून भारताच्याच विनंतीवरून 11 एप्रिल 2025ला चोक्सीला अटक करण्यात आली होती. BSNL म्हणजेच भारत संचार निगम लिमिटेडनं दिवाळीनिमित्त ग्राहकांसाठी 1 रुपया 4G कनेक्शनची नवी योजना जाहीर केली आहे. 15 ऑक्टोबरपासून ते 15 नोव्हेंबरपर्यंत ही सेवा मिळणार असून त्याअंतर्गत 30 दिवसांसाठी मोफत अमर्याद फोन कॉल्स, दररोज 2 GB data आणि 100 SMS मोफत मिळणार आहेत. BSNLचे अध्यक्ष रॉबर्ट रवी यांनी ही घोषणा केली. या योजनेअंतर्गत ग्राहकांना स्वदेशी बनावटीच्या अत्याधुनिक 4G नेटवर्कचा मोफत लाभ मिळू शकेल, असं त्यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल ब्रिटनचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांची भेट घेतली. त्यांच्याशी अनेक विषयांवर उत्तम चर्चा झाल्याचं वैष्णव यांनी म्हटलं आहे. विशेषतः सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातल्या भारताच्या प्रगतीचं सुनक यांनी कौतुक केल्याचं वैष्णव यांनी म्हटलं आहे. भारतात होणाऱ्या AI परिषदेसाठी त्यांना निमंत्रित केल्याचं वैष्णव म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आजोबा, हे कुठलं प्लांट आहे?
टँजरीन. खूप गोड असतं. तोडू नकोस हा. फ्री फॉरेन ट्रिप लिंकवर क्लिक करा, आत्ता करतो.
आजोबा थांबा, लिंकवर क्लिक करू नका.
का?
हा SMS scam आहे. क्लिक केलं तर तुमचे बँक डिटेल्स होतील चोरी.
ओह, thanks Gappu, वाचवलंस. हे घे तुझ्या समजूतदारपणाचं फळ.
RBI सांगते आहे, स्मार्ट बना, कूल रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. बिहार विधानसभा निवडणुकीसाठीच्या पहिल्या टप्प्यासाठी अर्ज भरण्याची मुदत काल संपली. आजपासून अर्जांची छाननी होणार आहे. पहिल्या टप्प्यात 6 नोव्हेंबरला 18 जिल्ह्यांमधल्या 121 जागांसाठी मतदान होणार आहे. कालपर्यंत 1698 जणांनी या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरले. अर्ज मागे घेण्याची मुदत सोमवारपर्यंत आहे. दरम्यान बिहारमध्ये महाआघाडीचं जागावाटप अद्याप झालेलं नाही. जागांसाठी राजद आणि काँग्रेस दरम्यान चढाओढ सुरू आहे. काही ठिकाणी परस्पर उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. 8 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता आहे. भारतीय कम्युनिस्ट पार्टीनं 20 जागांसाठीची उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, तर आम आदमी पार्टीनं 50 जागांसाठी यादी जाहीर केली आहे.
केंद्र शासनाच्या धरती आबा लोकसहभाग अभियानात सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून महाराष्ट्राची तर आदिकर्मयोगी अभियानात सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी गडचिरोली जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल नवी दिल्लीत हे पुरस्कार प्रदान केले. धरती आबा अभियानासाठीचा पुरस्कार आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे यांनी स्वीकारला, तर आदिकर्मयोगी अभियानाचा पुरस्कार गडचिरोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविश्रांत पंडा यांनी स्वीकारला. लष्कराच्या पश्चिम विभागाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल मनोज कुमार कटियार यांचा समाजमाध्यमांवर फिरत असलेला व्हिडिओ फेक असल्याचं पत्रसूचना कार्यालयाच्या फॅक्ट चेक विभागानं उघड केलं आहे. पाकिस्तान विरोधात काम करण्यासाठी अफगाण तालिबानला पैसे देण्यात आल्याचा दावा या व्हिडिओत कटियार करताना दिसत आहेत. असं कुठलंही वक्तव्य या अधिकाऱ्यांनी केलं नसल्याचं PIBनं स्पष्ट केलं आहे. अशा AI बनावट व्हिडिओंपासून सावध राहण्याचा इशाराही PIBनं दिला आहे. महाराष्ट्राच्या नौदल क्षेत्राची जबाबदारी रेअर ॲडमिरल शंतनू झा यांच्याकडे देण्यात आली आहे. झा यांनी विद्यमान प्रमुख रेअर ॲडमिरल अनिल जग्गी यांच्याकडून काल हा कार्यभार स्वीकारला. INS Kunjali इथं हा सोहळा झाला. दिशादर्शन प्रणालीचे तज्ज्ञ असलेल्या शंतनू झा यांनी त्यांच्या 3 दशकांच्या दीर्घ कालावधीत अनेक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. INS Vikramaditya, INS Nishank आणि INS Sahyadri अशा युद्धनौकांचं नेतृत्व त्यांनी केलं आहे. आगामी शैक्षणिक वर्षापासून चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाईल असा निर्णय राज्य शिक्षण विभागानं घेतला आहे. सध्या इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा घेतली जाते. या नव्या निर्णयाची अंमलबजावणी 2025-26च्या शैक्षणिक वर्षापासून केली जाईल. त्यामुळे यंदा फेब्रुवारी महिन्यात पूर्वनियोजित 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा होतील, तर चौथी आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन एप्रिल किंवा मे महिन्यात केलं जाईल. पुढच्या म्हणजेच 2026-27च्या शैक्षणिक वर्षापासून चौथी आणि सातवीची परीक्षा नियमितपणे होईल. इयत्ता चौथीसाठी दरवर्षी 5,000 रुपये तर सातवीसाठी 7,500 रुपये इतकी शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आली आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी काल वॉशिंग्टन DC इथं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली. ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांना आधी आश्वासन दिल्याप्रमाणे टॉमहॉक ही लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र देण्यास या भेटीमध्ये मात्र टाळाटाळ केली. अमेरिकन लष्करालाही त्याची गरज असल्याचं ट्रम्प यांनी यावेळी सांगितलं.
झेलेन्स्की आणि पुतीन यांना परस्परांविषयी असलेल्या रागामुळे त्यांच्यात समझोता करवणं कठीण जात असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. मात्र आपण ते प्रत्यक्षात घडवू आणि मध्य पूर्वेमध्ये रशिया युक्रेनमध्ये शांतता प्रस्थापित करू असा विश्वास ट्रम्प यांनी व्यक्त केला आहे. या दोघांची भेट होण्याच्या काही तासापूर्वी डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन यांच्या दूरध्वनीवरून चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर येत्या 2 आठवड्यात हंगेरीच्या बुडापेस्ट इथं पुतीन यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा करण्याचं आश्वासन ट्रम्प यांनी दिलं आहे. त्यामुळे युक्रेन रशिया युद्ध थांबवण्यासाठी सुरू असलेल्या शांतता कराराच्या वाटाघाटींना पुन्हा एक नाट्यमय वळण मिळण्याची शक्यता आहे. पाकिस्ताननं अफगाणिस्तानबरोबरच्या शस्त्रसंधीचं उल्लंघन करत काल रात्री अफगाणिस्तानच्या पक्तिका प्रांतात हवाई हल्ला केला. या हल्ल्यात 17 स्थानिकांचा मृत्यू झाला असून 16 जण जखमी झाले आहेत, ज्यात महिलांसहित बालकांचा आणि 3 क्रिकेट खेळाडूंचाही समावेश आहे. पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये 48 तास युद्धबंदी करण्याचा करार झाला होता. मात्र हा करार मोडून पाकिस्ताननं 3 ठिकाणी बॉम्ब हल्ले केल्याचा आरोप अफगाणिस्तान सरकारनं केला आहे. या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जाईल असंही अफगाणिस्ताननं म्हटलं आहे. दरम्यान या हल्ल्यात 3 क्रिकेट खेळाडूंचा मृत्यू झाल्यामुळे पुढच्या महिन्यात पाकिस्तान आणि श्रीलंकेसोबत होणाऱ्या त्रिराष्ट्र क्रिकेट स्पर्धेत सहभागी होणार नसल्याचं अफगाणिस्ताननं जाहीर केलं आहे. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्याच्या पनवेलमध्ये तक्का इथं फिरत्या डिजिटल दवाखान्यामार्फत भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापुरात दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून फटाक्यांची ध्वनिमापन चाचणी. यवतमाळ जिल्ह्यात कळंब तालुक्यात परसोडी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांकडून पर्यावरणपूरक दीपोत्सवाची शपथ. रायगड जिल्ह्यातल्या पनवेलमध्ये माझी वसुंधरा अभियानात ग्रीन फेस्ट अंतर्गत फटाकेमुक्त दिवाळी जागृतीसाठी KLE महाविद्यालयाच्या वतीनं वॉकेथॉनचं आयोजन. पुणेकरांच्या उपस्थितीत पर्वतीवर उत्साहात दीपोत्सव साजरा. पर्वती उत्सवाचं यंदा सुवर्ण महोत्सवी वर्ष. कोल्हापुरात शाही दसरा महोत्सवातल्या विविध स्पर्धातील विजेत्यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते बक्षीस वितरण.
आणि भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अकोल्यात सांस्कृतिक कार्यक्रमातून संविधानाचा जागर. संविधान शिल्पकार नाटकाला अकोलेकरांचा मोठा प्रतिसाद. खादी इंडियानं देशातलं पहिलं स्वदेशी Khadi India SBI RuPay prepaid gift card जारी केलं आहे. खादीचा प्रचार प्रसार करण्यासाठी SBIच्या सहकार्यानं खादी आणि ग्रामोद्योग मंडळानं हा विशेष उपक्रम सणासुदीच्या काळात आणला आहे. या गिफ्ट कार्डवरून खरेदी केल्यास खादी वस्त्रप्रेमी ग्राहकांना विशेष सवलत मिळणार आहे. महाराष्ट्रासह देशभरातल्या 50 स्टॉल्सवर 20 ऑक्टोबरपर्यंत खादी दिवाळी उत्सव सुरू आहे. त्या अंतर्गत या गिफ्ट कार्डद्वारे खरेदी करता येईल, असं खादी आणि ग्रामोद्योग विभागाचे अध्यक्ष मनोज कुमार यांनी सांगितलं. हे कार्ड डेबिट कार्डाप्रमाणे असून त्यात विशिष्ट रक्कम ग्राहकांना आधीच भरता येईल, जिचा वापर केवळ खादी उत्पादनं खरेदी करण्यासाठी करता येईल. रुपे सुविधा असणाऱ्या सर्व खादी इंडिया दुकानांमध्ये तसंच खादी इंडियाच्या संकेतस्थळावर हे कार्ड उपलब्ध असेल. यातून स्वदेशी उत्पादनांना चालना मिळेल, असंही त्यांनी सांगितलं. आरोग्यम धनसंपदेचा संदेश देणारा धनत्रयोदशीचा सण आज साजरा केला जात आहे. अश्विन महिन्याची 13वी तिथी म्हणजे धनत्रयोदशीला वैद्य धन्वंतरीची पूजा केली जाते. त्याशिवाय आजच्याच दिवशी सुवर्ण किंवा इतर मौल्यवान धातूंची खरेदी केली जाते. आजकाल काळानुरूप नवीन उपकरणं, वाहन अशा वस्तूंची खरेदी आज करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे आज बाजारामध्ये नवीन वस्तूच्या खरेदीला भर येईल. तसंच सोन्या चांदीची झळाळीही आज वाढण्याची शक्यता आहे. धन्वंतरीपासूनच दिवाळीचं अभ्यंग स्नान सुरू होतं. आज देवाला धणे आणि गूळ असा नैवेद्य दाखवला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी जनतेला धनत्रयोदशीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा दिवस सर्वांसाठी समृद्धी आणि वैभव घेऊन येणारा ठरो, असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी महिलांनी तयार केलेल्या आकाश कंदिलांना काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत मागणी आहे. पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यात बांबू उद्योग प्रोड्युसर सहकारी संस्थेच्या आदिवासी महिलांनी बांबूपासून पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार केले आहेत. या कंदिलांना भारतासह परदेशातही पसंती मिळत आहे. विशेष म्हणजे अजिंक्यतारा, सप्तशृंगी, शिवनेरी, सह्याद्री, अंजनेरी अशा गड किल्ले आणि पर्वतांच्या नावांवर सुमारे 5000 कंदील तयार केले आहेत. या कंदिलांवर आदिवासी संस्कृतीतली चित्र वारली पेंटिंग करून रेखाटली आहेत.
ह्यामध्ये आम्ही 5 प्रकारचे कंदील बनवतोय. त्या कंदीलचं पहिलं जसं की इथे समोर बॉक्समध्ये ठेवलेला आहे तो सह्याद्री कंदील आहे, तो आमच्या गावाला ऑर्डर दिलेली आहे. आणि जे बाकीचे 4 कंदील आहेत ते अन्य गावामध्ये बनवले जातात. त्यांची नावं आहेत, एक आहे अंजनेरी आहे, दुसरा आहे सप्तशृंगी, शिवनेरी आणि अजिंक्यतारा. हे 4 बाकीच्या गावामध्ये बनवले जातात. आणि सह्याद्री कंदील आहे तो टेटवालीमध्ये बनवला जातोय.
या कंदिलांच्या विक्रीतून या महिलांनी आतापर्यंत सुमारे 20 लाखांचं उत्पन्न मिळवलं आहे. त्यामुळे त्यांची दिवाळी आनंदात जाणार असल्याचं या महिलांनी म्हटलं आहे. चंद्रपुरात आज स्नेहांकित दिवाळी पहाटचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वर्षांची परंपरा असलेल्या या कार्यक्रमाचा आज धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर रसिक प्रेक्षकांनी आस्वाद घेतला. पार्श्वगायिका सई टेंभेकर यांनी आपल्या सुरेल आवाजानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी हिंदी आणि मराठी गाण्यांची मेजवानी चंद्रपूरकरांना अनुभवायला मिळाली. क्रीडावृत्त. डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टीच्या जोडीनं पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात त्यांनी इंडोनेशियाच्या जोडीचा 21-15, 18-21 आणि 21-16 असा पराभव केला. उपांत्य फेरीत त्यांचा सामना जपानच्या ताकुरो होकी आणि युगो कोबायाशी यांच्याशी आज होणार आहे. पुरुषांच्या एकल उपांत्यपूर्व फेरीत लक्ष्य सेनला मात्र पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे लक्ष्य सेन या स्पर्धेतून बाहेर गेला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते लखनौ इथून ब्राह्मोस क्षेपणास्त्राची पहिली खेप रवाना. गती, अचूकता आणि शक्ती यामुळे ब्राह्मोस जगातल्या सर्वोत्तम क्षेपणास्त्रांपैकी एक ठरलं असून तिन्ही सैन्य दलांसाठी ते पाठीचा कणा आहे, संरक्षण मंत्र्यांचे गौरवोद्गार. जीएसटी दर कपातीचा अपेक्षेपेक्षाही जास्त लाभ ग्राहकांना मिळाला. नवरात्रीपासून वस्तूंच्या, विशेषतः स्वदेशी वस्तूंच्या खरेदीत विक्रमी वाढ, वित्तमंत्री निर्मला सीतारामन. संविधानाचं पुस्तक घेऊन मिरवणारे आज नक्षलवाद्यांच्या सुटकेसाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत, पंतप्रधानांची काँग्रेसवर टीका.
भारत ब्राझील दरम्यानचा व्यापार या वर्षातच 15 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल. भारतासाठी नवा व्यवसाय ई व्हिसा करण्याचीही ब्राझीलच्या उपराष्ट्रपतींनी केली घोषणा. फरार आरोपी मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाला बेल्जियमच्या न्यायालयानं दिली मंजुरी. भारताच्या कायदेशीर लढ्याला मोठं यश. युद्धबंदीचं उल्लंघन करत पाकिस्तानचा अफगाणिस्तानवर हवाई हल्ला. 17 स्थानिकांचा मृत्यू. प्रत्युत्तर देण्याचा अफगाणिस्तानचा पवित्रा. डोनाल्ड ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यात व्हाईट हाऊसमध्ये चर्चा. मात्र युक्रेनला क्षेपणास्त्र देण्यास अमेरिकेची टाळाटाळ. पुतीनसोबत पुन्हा चर्चा होण्याची शक्यता. धरती आबा अभियानाच्या सर्वोत्तम अंमलबजावणीसाठी महाराष्ट्राचा तर आदिकर्मयोगी अभियानासाठी गडचिरोलीचा सर्वोत्तम जिल्हा म्हणून राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान. आरोग्यम धनसंपदेचा संदेश देणाऱ्या आणि समृद्धीचा सण धनत्रयोदशीनिमित्त आज घरोघरी पूजन, खरेदीचा उत्साह. आणि डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत सात्विक चिरागच्या जोडीचा उपांत्य फेरीत धडक. लक्ष्य सेन मात्र स्पर्धेबाहेर. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.